नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन. शिवाजीनगर पोटनिवडणुकीचे मतदान शांततेत पार, शेवटच्या टप्प्यात शिवसेनेच्या उमेदवारास मारहाण. स्त्री पुरुष जन्मदर गुणोत्तरात नांदेड जिल्हा राज्यात प्रथम. नांदेडमध्ये पोलिओ लसीकरणास पालकाचा चांगला प्रतिसाद. नृत्यप्रभा पुरस्काराने ईशा जैन सन्मानित. आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या शिवाजीनगर प्रभाग क्रमांक 15 ब च्या पोटनिवडणुकीचे मतदान दिवसभर शांततेत पार पडले, पण शेवटच्या टप्प्यात शिवसेनेचे उमेदवार गौरव कोटगिरे यांच्यावर मारहाण केल्याची घटना घडली. नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या शिवाजीनगर प्रभाग क्रमांक 15 ब च्या पोटनिवडणुकीचे मतदान पार पडले. या प्रभागात काँग्रेसचे माजी नगरसेवक उमेश चव्हाण यांना उमेदवारी दिली असून भाजपाकडून प्रदीप चालिकवार तर शिवसेनेचे गौरव कोटगिरे या नवख्या तरुणाला उमेदवारी दिली आहे. या प्रभागात एकूण 8 उमेदवार रिंगणात असून त्यांचे भवितव्य आता वोटिंग मशीनमध्ये बंद झाले आहे. आज सकाळी 7:30 वाजता मतदानास सुरुवात झाली व प्रभागातील दिग्गज मतदारांनीही मतदान केले. ही निवडणूक या दिग्गज मतदारांमुळे प्रतिष्ठेचा बनला आहे. या प्रभागातील मतदारांमध्ये जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार DP Sawant तसेच राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांचा समावेश आहे. भाजप व शिवसेनेत राज्यातील सत्तांतर झाल्यानंतर नांदेडतील शिवाजीनगरची पोटनिवडणूकही आपल्या खात्यात ओढून घेण्याची व माजी मुख्यमंत्र्यांवर मात करण्याची जोरदार तयारी चालवली आहे. आज दिवसभरात मतदान केंद्रावर सकाळच्या वेळी थंडीमुळे मतदाराची कमी दिसून आली, पण दुपारच्या नंतर मतदारांनी रांगा लावून मतदान केले. आज सायंकाळी 5:30 वाजता मतदारांची मुदत संपली. शेवटचे व्रत हाती येईपर्यंत 64% मतदान झाले होते. दिवसभर शांततेत झालेल्या मतदानानंतर मतदानाच्या शेवटच्या टप्प्यात शिवसेनेचे उमेदवार यांच्यावर रोहिणी बारच्या परिसरात 4 ते 5 अज्ञात इसमांनी हल्ला केला असून गौरव कोटगिरे यांना दुखापत झाल्याचे वृत्त आहे. या घटनेनंतर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिवाजीनगर पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली. स्त्री पुरुष जन्मदर गुणोत्तरात नांदेड जिल्ह्याने आता राज्यात आघाडी घेतली आहे. मुलीचा जन्मदर आता 945 वर पोहोचला आहे. ही नांदेडसाठी अभिमानाची बाब आहे. स्त्री पुरुष जन्मदर गुणोत्तरात नांदेड जिल्ह्याने आता राज्यात आघाडी घेतली आहे. मुलीचा जन्मदर नांदेड जिल्ह्यात आता 945 वर पोहोचला आहे. तो असाच अबाधित राहावा व आणखीन चढत राहावा यासाठी जिल्ह्यातील नागरिक, वैद्यकीय, व्यावसायिक, आरोग्य यंत्रणा आणि जिल्हा प्रशासन या सर्वच घटकांनी सज्ज राहावे असे आवाहन अपर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केलं आहे.
नाव खूप प्रसिद्ध म्हणून निघायचं, खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे गर्भलिंग तपासण्या व्हायच्या आणि प्रमाण सुद्धा आपलं ऑपरेशन एवढं कमी होतं. परंतु 2011 पासून प्रयत्न केल्यानंतर 2011ला जे 897 होतं ते 2012ला 928 वर गेलं, 897 ते 928, त्याच्यानंतर 13ला ते 938 पर्यंत गेलं आणि आता 14 मधले जे फिगर डिक्लेअर झाले ते 954 पर्यंत गेले. आणि आपण आता
मुलीच्या जन्मदराबाबतची वस्तुस्थिती विशद केली. जिल्ह्याचे नाव स्त्री भ्रूण हत्येमुळे देशभरात चर्चेत आले होते. त्यामुळे सोनोग्राफी मशीन आणि अशा गैरकृत्य करणाऱ्या सेंटर्स वैद्यकीय व्यावसायिकांवर कार्यवाहीची जबर बसविण्याचा प्रयत्न करण्यात आला. जनतेतही जाणीव जागृती करण्यात आली. याचा परिणाम म्हणून आता जिल्ह्यातील मुलींच्या जन्मदरात वाढ झाली आहे.
तुझे सब है पता है ना माँ, तुझे सब है पता मेरी माँ. भीड़ में यूं ना छोड़ो मुझे, घर लौट के भी आना पाऊं माँ. भेजना इतना दूर मुझको तू, याद भी तुझको आना पाऊं माँ.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था.
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवर्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता: आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221.
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. आज जिल्हाभरात पल्स पोलिओ मोहीम राबवण्यात आली. या अंतर्गत ग्रामीण, शहरी तसेच महानगरपालिका या क्षेत्रात मोहिमेला चांगला प्रतिसाद मिळाला. प्रत्येक पालकाने आपली जिम्मेदारी आपल्या बालकाला पोलिओचे डोस देऊन पार पाडली. नांदेड जिल्हाभरात ग्रामीण, शहरी आणि महानगरपालिका क्षेत्रात सुमारे 4,06,985 पात्र बालके असून त्यांच्या लसीकरणाचे 100% लसीकरण करण्याचे उद्दिष्ट ठेवून आज 18 जानेवारी रोजी प्लस पोलिओ लसीकरण घेण्यात आले. या लसीकरणातून भारतातील भावी पिढी सशक्त व ताकदवान बनवण्याचे साध्य होऊ शकते. या कामात जिल्ह्यात मागील 3 महिन्यात 100% लसीकरणाचे काम झाले असून याही वर्षी त्याच उत्साहाने महानगरपालिकेत ही मोहीम राबवली आहे. या कार्यासाठी आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका आदीच्या माध्यमातून पूर्णत्वाकडे नेण्याचा प्रयत्न केला आहे. बालकांना लस पाजण्यासाठी 2600 सदस्य बूथद्वारे लसीकरणाची मोहीम राबवली आहे. तर या कामासाठी 6886 कर्मचारी व 561 पर्यवेक्षकांची नियुक्ती करण्यात आली होती. शिवाय 271 फिरती पथकेही रेल्वे स्टेशन, बस स्टँड आणि नाक्यावर इच्छुक बालकांना लस पाजण्यात तैनात करण्यात आली होती. त्याचबरोबर जिल्ह्यात 65 प्राथमिक आरोग्य केंद्र, जिल्हा उपरुग्णालय, ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी पोलिओ लसीकरणाची व्यवस्था करण्यात आली आहे.
भरपूर उत्साह आहे लोकांमध्ये आणि येऊन ते पाजवत आहेत. आमचा स्टाफ, आमचे MPW नगरपालिकेचे, आमचे अंगणवाडीचे वर्कर सगळे उत्तम रीतीने काम करत आहेत. संदेश मी असाच देईन की जन्मलेलं बाळ, अगदी नवीन जन्मलेल्या बाळापासून ते 5 वर्षाच्या आतलं जे बाळ असेल त्या सगळ्यांना पोलिओ पाजणं अत्यंत आवश्यक आहे.
लसीकरणाच्या या मोहिमेनंतर 22 फेब्रुवारी हीच यंत्रणा पुन्हा राबवण्यात येणार आहे. आजच्या मोहिमेत दुपारी 2 वाजेपर्यंत 765 बालकांचे लसीकरण पूर्णत्वास आले होते. एकंदरीत जिल्हाधिकारी तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी केलेल्या लसीकरणाच्या आवाहनाला जिल्ह्याभरातील पालकांनी आपल्या बालकांना पोलिओची लस पाजून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आहे. नांदेडची सुप्रसिद्ध शास्त्रीय बाल नृत्य कलाकार व रतन पेंटर यांची नात ईशा जैन हिला नृत्यप्रभा पुरस्काराने उत्कल युवा संघ व जिल्हा प्रशासन कटक यांच्याद्वारे सन्मानित करण्यात आला आहे. नांदेड येथील ख्यातनाम कलावंत रतन पेंटर यांची नात व लय डान्स अकॅडमीची विद्यार्थिनी ईशा राजीव जैन हिचा भारतनाट्यम या शास्त्रीय नृत्य व लावणी प्रकारातील निपुणतेबद्दल जानेवारीच्या पहिल्या हप्त्यात ओडिसामधील कटक येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय नृत्य महोत्सव 2015 मध्ये नृत्यप्रभा पुरस्काराने उत्कल युवा संघ व जिल्हा प्रशासन कटक यांच्या संयुक्त विद्यमाने सन्मानित करण्यात आला आहे. ही नांदेडसाठी अभिमानाची बाब आहे.
सरांनी भरतनाट्यम वगैरे शिकवलं. 6 वर्षाची होते त्यावेळेसपासून मी भरतनाट्यम डान्स करते, तर तेव्हापासून मग आवड निर्माण झाली. मग नंतर राजेश कपूर सरांकडे भरतनाट्यम शिकले. पुण्याला तेजश्री अडिगे मॅमकडे मी गेले. मग नंतर भरत जेठवाणी सर आहेत नांदेडला, त्यांचं आत्ता लय डान्स अकॅडमी म्हणून एक अकॅडमी आहे सुरू केलेली वजिराबादला, तिथे मी जाते. तिथे ते भरतनाट्यम, लावणी, वेस्टर्न वगैरे असे सगळे डान्स स्टाईल शिकवतात. आणि वेगवेगळ्या कॉम्पिटिशनला वगैरे मी गेले, तिथं असं भीती वगैरे काही वाटली नाही. स्टार्टिंगला भीती वाटत होती, पण आता भीती अशी काही राहिली नाही. आणि मी ETV मराठीच्या मॅड डान्स शोला गेले. तिथं चौथ्या राऊंडपर्यंत मी गेले. तिथं मग नंतर वेस्टर्नमध्ये थोडं झालं.
ईशा जैन हिला लहानपणापासूनच नृत्याची आवड आहे. नृत्याच्या आवडीसोबतच चित्रकलेची आवड ही ईशाने जोपासली आहे. ईशाने वयाच्या 6व्या वर्षी नृत्याला प्रारंभ केला. ईशाला ओडिसा येथेच नाही तर इतर अनेक ठिकाणी राष्ट्रीय स्तरावर सन्मानित करण्यात आला आहे. गुरु राजेश कपूर, तेजश्री अडिगे, भारत जेठवानी या गुरुच्या मार्गदर्शनामुळे ईशाने ही भरारी घेतली आहे. ETV या मराठी चॅनलवर मॅड या कार्यक्रमात भारतीय नृत्याला प्राधान्य न देता वेस्टर्न या नृत्याला प्राधान्य देण्यात आलं, याची ईशाला आणि तिच्या वडिलांना खंत वाटते. आपल्या मराठी वाहिनींनी आपली संस्कृती जपली पाहिजे, तिला डावलून नाही चालत, हेही तितकंच सत्य आहे. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. शिवाजीनगर पोटनिवडणुकीचे मतदान शांततेत पार, शेवटच्या टप्प्यात शिवसेनेच्या उमेदवारास मारहाण. स्त्री पुरुष जन्मदर गुणोत्तरात नांदेड जिल्हा राज्यात प्रथम. नांदेडमध्ये पोलिओ लसीकरणास पालकाचा चांगला प्रतिसाद. नृत्यप्रभा पुरस्काराने ईशा जैन सन्मानित. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.